आपली प्रणितीताई.
नाही कोणी जाग लोकला वासुदेव झाला, वासुदेव आला हो, वासुदेव आला, वासुदेव आला हो, वासुदेव आला.
तुम आगे बढ़ो.
वासुदेव आला, वासुदेव आला, वासुदेव आला.
आज 2 नंबर झोपडपट्टी येथे लोकसभेच्या प्रचारानिमित्ताने या ठिकाणी प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचारानिमित्ताने जसं आम्ही बघत आलेलो आहे रामायण आणि महाभारत, आज ही कलियुग आहे. गेल्या 10 वर्षापासून बघतो अतिशय हालाकीचे दिवस या ठिकाणी गोरगरिबांना सहन करावा लागत आहे. यावर वासुदेवाने तरस करून आज साक्षात वासुदेवाने या प्रचारात उतरलेले आहे. त्यांनी घरोघरी जाऊन सगळ्यांना प्रचार करतायत की प्रणितीताई शिंदे हातालाच मतदान करा म्हणून. खरोखरच ही आता काळाची गरज आहे. अभी न तो कभी नाही अशी परिस्थिती होणार आहे या भारत देशाचा. म्हणून आज सत्याची बाजू धरण्यासाठी स्वतः वासुदेवाने या प्रचारात उतरलेला आहे. त्यामुळं मी गोरगरीब जनता आणि Solapur च्या तमाम नागरिकांना विनंती करतो की आपण येणाऱ्या 7 मेला हाताच्या चिन्हाच्या बटनावर बटन दाबून त्यांना भरघोस मताने निवडून द्यावे अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
आम्ही घरोघरी प्रचार करतो. प्रत्येक महिला ही पेटून उठलेली आहे. मोदी सरकारने काय केलेलं आहे, महागाई वाढवली आणि बेरोजगार लोक सगळे एकत्रित आलेले आहेत. कुणीही मोदीला मतदान करायला तयार नाही. मोदीला म्हणजे भाजपला मतदान करायला तयार नाही. भाजपाला तर भाजपला आम्ही बाहेर हटवून देऊ आणि एकमेव आम्ही काँग्रेसचा इथं उमेदवार निवडून देऊ. कारण एक ताई आमच्या शहरमध्येला 3 वेळा धडाडीने निवडून आलेल्या आहेत आणि त्यांनी विधानसभेत आवाज उठवलेला आहे. गोरगरिबाच्या वाली ह्या आमच्या प्रणितीताई शिंदे आहेत आणि काँग्रेस पक्ष हा तळागाळातील लोकांचा पक्ष आहे. हे आता जे बीजेपी सरकार आलं आहे ते फसवं सरकार आहे. तर यावेळेस आमच्या ताई ह्या विधानसभेत आवाज उठवलेल्या आहेत. ह्या नक्कीच लोकसभेत सगळ्या Maharashtra चा आवाज उठवतील. महिलांचा प्रतिसाद एकदम उत्तम आहे. प्रत्येक महिला ही पेटून उठलेली आहे, कारण महागाईची झळ ही सगळ्याला पोचलेली आहे. त्यामुळे प्रत्येक महिला ही घरोघर जाऊन प्रचारही करते आणि त्यातल्याही महिला आमच्या सोबत आहेत.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.